हे मुंडे आपण हे मुंडे ह्यात मिक्स करणार आहे. कसं शिजवतो आणि कोणत्या पद्धतीने किती वेळा त्याला शिजवावं लागतं, त्यात काय काय टाकावं लागतं, कशा पद्धतीनं हे सगळं जागरणाचा कार्यक्रम करतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. तुमच्या कार्यक्रमाला बोकड असेल तर या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. नमस्कार मित्रांनो, Sonaji Mahadik Patil, hotel new Rajveer Tembhurni, Jagran Gondhal mutton thali आपण चालू केलेली आहे. तर आपल्या हॉटेलमध्ये आपण कशा पद्धतीनं हे सगळं जागरणाचा कार्यक्रम करतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. तर कशा पद्धतीनं आपण बकरं पूर्ण म्हणजे अख्खं बकरं कापून शिजवतो हे तुम्हाला सर्व प्रक्रिया मी दाखवणार आहे. मागं बकरं धरलेलं आहे त्यांनी, मी ते काय तुम्हाला दाखवू शकत नाही, कापल्यानंतर तुम्हाला मी ते दाखवतो, तरी पण आपण बघू. हम्म आता आपण बकरं कापलं आणि इकडं आपण जे शिजवतो त्यांनी बोकड कापलेलं आहे तिकडं, ह्या पातेल्यात आपण शिजवतो. इकडं तुम्हाला शिजवण्याची पूर्ण प्रक्रिया मी दाखवणार आहे, कसं शिजवलं पाहिजे, किती शिजवलं पाहिजे. तर मित्रांनो असंच व्हिडिओ पाहत राहा, पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की आपण बकरं कसं कापतो, कसं शिजवतो आणि कोणत्या पद्धतीने किती वेळा त्याला शिजवावं लागतं, त्यात काय काय टाकावं लागतं. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, किंवा कारण की तुमच्या कोणाच्या कार्यक्रमाला तुमच्या कार्यक्रमाला जर बोकड असेल तर या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. या आहे नळी पीस मित्रांनो, या प्रकारचं पीस आपण आपल्या हॉटेलला देतो. तर मित्रांनो आता हे आपण बोकड पूर्ण तोडून आता त्याची ही जिगरी तोडतोय मित्रांनो. तर मित्रांनो आपण मागाशी जे बोकड कापलं होतं ते बोकड जवळजवळ मला वाटतं हे एकवीस किलो mutton याचं पडलेलं आहे. हे आमचं चौथं बोकड आहे, आता आज मंगळवार आहे. एकवीस किलोचं बोकड आहे, तुम्ही बघू शकता. ही त्याची मुंडे आहे, हे मुंडे आपण हे मुंडे ह्यात मिक्स करणार आहे. हे मुंडे वगैरे सगळे मिक्स करतो आपण, भेजा पण ह्यातच टाकतो. तर आता आपण ह्याला मॅरिनेट करणार आहे मित्रांनो. मॅरिनेट करताना काय करायचं, तुमच्या अंदाजानुसार, मला हे अंदाज आलेला आहे, तुमच्या अंदाजानुसार त्यात हळद टाकून घ्यायची. हळद का टाकायची तर हळद अँटीसेप्टिक असते मित्रांनो, अँटीबॅक्टेरियल असते. जरी काय ह्याच्यात थोडेफार काही विषाणू असतील धुतल्यानंतरही ते मरतात, त्याच्यामुळं ते टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण हे खडं मीठ वापरणार आहे मित्रांनो. खडं मीठ हे अस्सल ओरिजिनल मीठ असतं आणि त्यात खारटपणा भरपूर असतो. आपण पूर्ण एक किलो मीठ त्याच्यामध्ये टाकणार आहे.
आणि आता आपण ह्याला हलवून घेणार आहे मित्रांनो. या पद्धतीनं हळूहळू सावकाश याला सगळं मिक्स करून घ्यायचंय. मीठ आणि हळद हे दोन्हीही अँटीसेप्टिक म्हणलं तरी चालेल, अँटी बॅक्टेरियल म्हणलं तरी चालेल. त्याच्यामुळं मीठ आणि हळद लावून घेतात अशी प्रथा आहे. या पद्धतीनं सगळं हे करून घ्यायचं आहे. हे मित्रांनो, मिक्स चांगलं करून घेतल्याचा एकच फायदा आहे की चांगलं मीठ आणि हळद याच्यामध्ये मुरतं, त्यामुळे याप्रमाणे मिक्स करून घेणं गरजेचं आहे. आपण हे mutton तोडायच्या वेळेस आपण इकडे बघू शकता तुम्ही, चुलीवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. म-, mutton शिजवताना कधीही गरम पाणी वापरायचं. आपण जर गार पाणी वापरलं तर mutton दांडरतं आणि mutton दांडरल्यानंतर शिजलं तरी ते कच्चं असल्यासारखं लागतं. त्यामुळं त्याच्यात कधीही गरम पाणीच वापरायचं. हे ही टिप्स महत्वाची आहे, लक्षात घ्या. आता ह्याला आपण एक दहा मिनिटं मॅरिनेशन होऊन देणार आहे मस्त मध्ये, तोपर्यंत पाणी तापतंय आपलं. आणि आता आपण पुढची तयारी करू, त्यात काय टाकायचं काय नाही बघू आपण.
तर मित्रांनो, काही कारणास्तव माईक बंद झाल्यामुळे इथून पुढे आवाज आला नाही, मी नंतर रेकॉर्ड केलंय. आता आपण काय करणार आहोत तर चांगलं तेल तापून द्यायचं आहे मस्त मध्ये. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. खडा मसाला टाकल्यानंतर चांगला खरपूस मसाला असा भाजून घ्यायचा आहे, कारण की जोपर्यंत तुम्ही चांगले मसाले भाजत नाही तोपर्यंत त्यातला अर्क हा मटणामध्ये शिरणार नाही आणि त्याची चव लागणार नाही. मित्रांनो, या पद्धतीनं सगळे मसाले व्यवस्थित आणि खरपूस भाजून घ्यायच्यात. भाजल्यानंतर आपण काय करायचं आता मित्रांनो, यानंतर आपण यामध्ये टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट चांगली भाजून घ्यायची आहे, करपवायची नाही, चांगली फक्त भाजून घ्यायची आहे. यामुळे मटणाचा स्वाद वाढण्यास मदत होते. तर या पद्धतीनं आपण टाकलेली आहे आता अद्रक लसूणची पेस्ट. आता त्याला आपण तेल गरम चांगलं झाले त्यामुळे ते चांगले भाजल सुद्धा, कारण की खूप उकळलेलं आहे तेल आणि त्याला सात सतत हलवत राहावं लागणार आहे जोपर्यंत आपण ती लाल खरपूस अशी होत नाही तोपर्यंत. तर हे चालू असतानाच आपण त्यामध्ये mutton ही टाकणार आहे. आता ही ही सगळ्यात महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स आहे याच्यामध्ये की अद्रक लसूण पेस्ट हे टाकलीच पाहिजे. आता आपण त्यात टाकणार आहोत mutton. तर हे आपलं आलेलं आहे mutton, लगेच त्यात mutton टाकून घेऊ आता. आणि mutton टाकताना व्यवस्थित टाकलं पाहिजे, तेल गरम असतं, एकदम जर पडलं तर तेल अंगावर उडू शकतंय मित्रांनो, त्याच्यामुळं व्यवस्थितरित्या mutton टाकणं गरजेचं आहे.
आता याला आपण व्यवस्थित सगळे ते अद्रक लसूण पेस्ट आणि मसाले मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स झालं पाहिजे तरच त्याला फ्लेवर येणार आहे. आणि थोडंसं हलवून आपण यात कांदा कांद्याची पेस्ट पण टाकली, पण ते चुकून व्हिडिओ डिलीट झाल्यामुळे ते यात आलं नाही. कांद्याची पेस्ट पण टाकली होती आपण. तर मित्रांनो चांगलं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ते झाकून ठेवायचं आहे. थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. आता भाजी कशी बनवायची हे आपण पुढच्या भागात बघू. तोपर्यंत धन्यवाद, भेटू नंतर लवकरच.